झेंडावंदन करायचं आहे. तर जानू आणि संघा आणि आजी या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण आज कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ही सगळी टीम आहे. यांना ह्यांच्यासाठी सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आज आपल्या शिराढोणमध्ये प्रथमच जानू आली आहे. तरी त्यांना अशी विनंती करतो त्यांच्या सगळ्या टीमला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करायचं आहे. जानूचे फॉलोअर्स अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुप्रसिद्ध, तिचे रील, आजीचे आणि संघाची ही सगळी टीम आज आपल्या शिराढोणमध्ये आपल्या वेळात वेळ काढून त्यांना आपल्यासाठी आज आपल्या शिराढोणमध्ये आले. त्यांचं खरंच मनापासून जयंती समितीतर्फे मी मनापासून स्वागत करतो त्यांचं.
समोर बघा इकडं.
मी सर्वांना विनंती करतो की कृपया आपण सर्वजण त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यासाठी हात जोडावे आणि पायातील चप्पल काढावे. सर्वांनी जिथं आहे तिथंच बसावे, उभा राहायची गरज नाही. माझ्या पाठीमागे म्हणा, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. सगळ्यांची लाडकी जानू ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करत आहे. जानू.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझे बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. तसेच विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार, उद्धारकर्ते, कायदा पंडित, महामानव, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मानाचा, स्वाभिमानाचा, कर्तृत्वाचा, अभिमानाचा कडक जय भीम. करुण जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करुण जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी ही बाबासाहेबांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. अशी ही बाबासाहेबांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनामध्ये जखडलेल्या गुलामगिरीच्या साखळदंड तोडणारा महायोद्धा, दीनदलितांचा कैवारी, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्यार्थ्यांचा वापर समाजहितासाठी करणारे पहिले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या महामानव ज्ञान संपत्तीत हे 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेले. म्हणूनच मी म्हणते, आले किती गेले किती, अहो आले किती गेले किती, उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. माझे दोन शब्द इथे संपवते. जय भीम, जय भारत, धन्यवाद. कुठे चाललं?
येतो जरा काशी बनारसी करून.
कुठे जायची गरज नाही. इथं घर बसल्या आपल्या आई बाबाची सेवा करा. घर बसल्या 33 कोटी देवाचं दर्शन मिळत आहे. मला कुठं चाललंय उदरत धोतरवारी करू. ऐ, कुणाला बघून शिटी मारतोस? महाराष्ट्राची आन बान शान हाय. डोळे काढून गोट्या खेळून गोट्या. तू भारी तुझ्या घरी कर मुद्रा, तुला घालावं लागेल गजरा, आम्हाला लागतील नजरा.
हो बोलतोय की. ए आई, मला लग्न करायचंय.
आओ. कशाला लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भाजल्या लग्नच करायला निघाला. धन्यवाद.
चला, धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की या टीमसाठी खरंच मनापासून सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि आपण आलात, तुमचंही सुद्धा मनापासून आभार. आज LMS मध्ये शिराढोण जानू आणि संघा या सर्व टीमला अशी विनंती करतो की आपण समोर येत आहे. यांचा सत्कार मी आदरणीय API Nerkar साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पूर्ण टीमचा सत्कार करायचा आहे. आदरणीय API Nerkar साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी सर्व मान्यवराचा सत्कार करायचा आहे.
आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जानूला एवढे लाईक आहेत, एवढ्या कमेंट आहेत आणि सगळ्यात जास्त आज छोट्या वयामध्ये सुद्धा लोकप्रिय असलेली जानू आणि त्यांना मार्गदर्शन करणारा त्यांचा चुलता संघा हे खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. यांचा जयंती महोत्सव समितीतर्फे आपल्या सांगण्यामध्ये एवढंच कारण आहे की प्रगती रवींद्र नायकवाडे ही ओपन मध्ये फर्स्ट आहे, शिष्यवृत्ती धारक आहे ओपन मध्ये. ह्या मुलीला NMS मध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि शिष्यवृत्तीमध्ये पात्र झाली आणि पात्र होताना ती पण राखीव जागेवर नाही किंवा ओपन कॅटेगरीमध्ये ती फर्स्ट क्लास आली आहे. तरी तिला सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवून तिचं स्वागत करायचं आहे.